दरम्यान शिष्टमंडळामध्ये स्थानिक राजकारण आणू नये, तसंच भारताची भूमिका काय यासाठी शिष्टमंडळ आहे, असं शरद पवार यांनी संजय राऊत यांना उद्देशून वक्तव्य केलंय. आंतरराष्ट्रीय प्रश्नामध्ये पक्षीय भूमिका घेऊ नये, असंही शरद पवार यांनी म्हटलंय.
हे जसं नरसिंहरावांच्या काळामध्ये झालं किंवा नंतरच्या काळात झालं, तसंच आज या ठिकाणी होतं. आज झालं आहे काय? आज त्यांनी काही काही 8 का 9 शिष्टमंडळं केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिथं जाऊन जे पहलगामला झालं किंवा पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत त्यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी, त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे. त्याच्यामध्ये यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही. ते त्यांचं मत संजय राऊत मांडू शकतात, त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या शिष्टमंडळात दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण चालू नये अशी आमची भूमिका आहे.